नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मेंढी व शेळी विकास महामंडळ महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत वस यशवंतराव होळकर महामेष योजना आणि इतर तीन योजना राबवल्या आहेत. तर त्या तर चारा अनुदान आणि कुक्कुटपालन आणि शेळी मेंढी करण्यासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के अनुदानावर पन्नास हजार रुपये असे मिळवून देण्यासाठी अर्ज कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तर सर्वप्रथम आपण या योजनेबद्दल थोडी माहिती जाणून घेऊयात. तर ही योजना केवळ भट राज्यातील भटक्या जमाती भजक या प्रवर्गातील लाभार्थ्यांना लागू असेल आणि ही योजना राज्यातील मुंबई व मुंबई उपनगर हे दोन जिल्हे वगळता उर्वरित चौतीस जिल्ह्यांसाठी लागू असेल. तर आपल्याला अर्ज करण्यासाठी महामंडळाच्या महामेष डॉट ओ आर जी या सांकेतिक स्थळाला भेट द्यायची आहे. त्यानंतर अर्ज करा या मेन्यूवर क्लिक करायचे आहे. या मेन्यूवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, त्या सर्व सूचना लाभार्थ्याने वाचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर नवीन अर्जदार नोंदणी या बटनवर क्लिक करायचे आहे. बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्जदाराची माहिती भरा हे ऑप्शन येईल. त्यानंतर अर्जदाराचा प्रकार येईल. तर तीन प्रकारे आपण अर्ज करू शकतो. वैयक्तिक अर्ज करू शकतो, बचत गट म्हणून अर्ज करू शकतो आणि एफ पी ओ म्हणून अर्ज करू शकतो. बचत गट आणि एफ पी ओ साठी पण एक कंडिशन आहे की बचत गटातील सर्व सदस्य हे भजक प्रवर्गातील असावेत आणि एफ पी ओ साठी पण सेम आहे की सर्व सदस्य हे भजक प्रवर्गातील असावेत. तर आपल्याला वैयक्तिकसाठी अर्ज करायचा असल्यास वैयक्तिक या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला एक पॉपअप शो होईल. त्या पॉपअपमध्ये काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या सूचना वाचून घ्याव्यात. त्यानंतर आपल्याला आपले पहिले नाव लिहायचे आहे. त्यानंतर वडिलांचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर आपले आडनाव येथे टाकायचे आहे. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड क्रमांकाची आपल्याला इथे पुष्टी करायची आहे.
त्यानंतर अर्जदाराला आपली येथे जन्मतारीख टाकायची आहे. येथे जन्मतारीख टाकल्याच्या नंतर आपले वय ऑटोमॅटिक येथे काउंट होईल. त्यानंतर आपल्याला आपला लिंग टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला येथे ईमेल I D टाकायची आहे, नसेल तरी चालेल. त्यानंतर आपल्याला दिव्यांगातून अर्ज करायचा असेल तर ते पण करू शकता. जर कुणी लाभार्थी दिव्यांग असेल तर त्याला होय निवडायचे आहे. आणि दिव्यांगातून अर्ज करण्यासाठी त्याच्या दिव्यांगाची टक्केवारी चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असेल तरच तो दिव्यांगाच्या वर्गातून त्याची निवड केली जाऊ शकते. ह्या पूर्ण सूचना एकदा वाचून घ्यायच्या आहेत. नसेल तर दिव्यांग नसेल तर नाही करायचे आहे. त्यानंतर त्या लाभार्थ्याला स्वतःचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. त्यानंतर त्याला त्याचे गाव इथे मॅन्युअली टाकायचे आहे. त्यानंतर जात प्रवर्ग भजक आहे ते तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर त्याला त्याची जात निवडायची आहे. आणि या योजनेसाठी अर्ज करताना जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर तुम्ही जात प्रमाण जात प्रमाणपत्र या फील्डमध्ये नाही केल्यास त्या योजनेसाठी तुम्ही पात्र नाही असा पॉपअप शो होईल. त्यानंतर राशन कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदार जर विवाहित असेल तर होय करायचे आहे, नसल्यास नाही करायचे आहे. त्यानंतर एकूण अपत्यांची संख्या येथे टाकायची आहे. त्यानंतर जर दिनांक एक मे दोन हजार एक व त्यानंतर एकूण जन्माला आलेल्या मुलांची संख्या येथे टाकायची आहे. त्यानंतर येथे आपल्या बँकेचे नाव टाकायचे आहे.
त्यानंतर त्या लाभार्थ्याला त्याचे इथे खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर त्या बँकेचा I F S C क्रमांक येथे टाकायचा आहे. त्यानंतर येथे शाखेचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर आपल्या जिल्ह्याचा पिनकोड येथे टाकायचा आहे. वैयक्तिक माहिती भरली भरल्यानंतर आपल्याला आपल्या कुटुंबाची माहिती भरायची आहे आणि कुटुंबाच्या सदस्यांची माहिती भरताना राशन कार्डनुसार ही माहिती भरायची आहे. येथे आपल्याला आपल्या कुटुंबाची एकूण सदस्य संख्या टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला सदस्य संख्या टाकल्यानंतर प्रत्येक सदस्याचे नाव, त्याचा आधार क्रमांक, लिंग आणि वय येथे टाकायचे आहे. त्याचा लिंग निवडायचा आहे आणि वय पण येथे टाकायचे आहे. येथे दुसऱ्या सदस्याचा पण आधार क्रमांक टाकायचा आहे, त्याचे नाव टाकायचे आहे. ही पूर्ण सदस्य घरातील सदस्यांची संख्या, नाव हे टाकणं झाल्याच्या नंतर आपल्याला इथे एक नियम व अटी मला मान्य आहेत या बटनवर क्लिक करायचे आहे.
त्यानंतर आपल्याला सबमिट करा या बटनवर क्लिक करून पुढे जायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक पॉपअप शो होईल, त्यामध्ये आपण भरलेली माहिती बरोबर आहे का हे बघायचे आहे. बरोबर नसल्यास आपल्याला इथे बदल करा हे एक ऑप्शन दिले आहे. काही चूक झाली असेल फॉर्म भरताना तर आपण बदल करू शकता. हे पूर्ण माहिती एकदा वाचून घ्यायची आहे, त्यानंतर पुढे जायचे आहे. सबमिट करा. सबमिट करा या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला योजनेचा अर्ज करण्यापूर्वी काही सूचना दिल्या आहेत, त्या बाबी लक्षात घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला योजना निवडा हे ऑप्शन येईल, तर यापैकी आपण योजना निवडू शकता. आता मी पहिल्या घटकासाठी योजना निवडली आहे. कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढीपालन करण्याकरिता पायाभूत सोयीसुविधेसह वीस मेंढ्या प्लस एक मेंढा नर स्थायी गटासाठी मी निवडली आहे. तर मी पहिल्या गट घटकावर क्लिक केल्याच्या नंतर पहिली योजना निवडल्याच्या नंतर मला बाकीच्या दोन ते पंधरा मधील एकही घटकासाठी मी योजनेसाठी अप्लाय करू शकत नाही. खालच्या सोळा आणि अठरा या घटकासाठी करू शकतो. तर मी एक आणि सोळा नंबरची योजना निवडली आहे आणि पुढे चला या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला योजनेबद्दल माहिती भरायची आहे. तर आपल्याला अर्जदाराकडे सद्यस्थितीत किती मेंढ्या आहेत, तर अर्जदाराकडे मेंढ्या आहेत का, असेल तर होय करायचे आहे, नसेल तर नाही करायचे आहे. तर असल्यास किती, तर मेंढ्यांची इथे संख्या टाकायची आहे आणि मेंढी पालनाची पद्धत निवडायची आहे. जर तुम्ही मेंढी पालनाची पद्धत निवडा ह्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला आपल्याकडे जेवढ्या मेंढ्या आहेत त्या मेंढ्यांचे पशुधन अधिकाऱ्याचे एक संमतीपत्र असणे आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्ही फॉर्म नाही भरू शकणार. तर मी इथे स्थायी निवडणार आहे. तर अर्जदाराकडे शेड बांधकामासाठी स्वतःची एक गुंठा जागा असणे आवश्यक आहे, त्याशिवाय तो पुढे नाही जाऊ शकणार. असेल तर होय करा, नसेल तर आपण डायरेक्ट या योजनेसाठी अपात्र म्हणून घोषित केले जाऊ शकता. वैरण उत्पादनाकरिता स्वमालकीची व कुटुंबातील इतर व्यक्तींची भाडेतत्वावर किमान एक एकर जागा आहे का, असेल तर होय करा आणि असल्यास किती इथे हेक्टरमध्ये टाका.
आणि यापूर्वी महामेष योजनेअंतर्गत लाभ घेतला आहे का? तर या योजनेमध्ये असं आहे की राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेमध्ये एकूण पंधरा घटक आहेत. त्या घटकांसाठी तुम्ही जर कधी लाभ घेतला असेल मागच्या वर्षामध्ये यापूर्वी, तर तुम्ही लाईफ टाईममध्ये कधीच या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. तुम्ही जर होय केलं तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरवले जासाल. नाही केले असेल तर नाही करा. आणि अर्जदाराच्या घरातील किंवा कुटुंब सदस्य जर कोणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सेवेत शासकीय पदाचा लाभ घेणारा केंद्र शासन स्थानिक स्वराज्य संस्था सदस्य असेल तर या योजनेसाठी तो अपात्र ठरवला जाऊ शकतो. नाही असेल तर नाही करा आणि या बटनवर क्लिक करा. जर मला वरील सर्व मान्य अटी मान्य असतील तर या बटनवर क्लिक करा आणि काही चुकले असेल तर मागे जा हे बटन सुद्धा आहे. तर आपण बरोबर माहिती भरली आहे, त्यामुळे आपल्याला सबमिट करा हे ऑप्शन बटन आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. या बटनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला एक पॉपअप शो होईल. यामध्ये असं लिहिलेलं आहे की ही माहिती पूर्ण आहे का ह्याची खात्री करून घ्यायची आहे, योग्य आहे का. तर मान्य असेल तर मान्य करायचे आहे आणि काही जर बदल करायचा असेल तर इथं बदल करा बटन दिलं आहे, त्यावर जाऊन तुम्ही अर्जामध्ये आणि योजनेमध्ये बदल करू शकता. तर आपण सर्व बरोबर दिलेलं आहे, त्यामुळे आपण सबमिट करा या बटनवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला एक पॉपअप शो होईल, त्यामध्ये आपला अर्ज यशस्वीपणे झाला आहे हे सांगितले जाईल. त्यानंतर आपल्याला एक डॅशबोर्ड शो होईल, त्यामध्ये आपण लिहिलेली वैयक्तिक माहिती येथे दिलेली आहे, ते बरोबर आहे का एकदा चेक करायचं आहे आपल्याला. जर माहिती बरोबर असेल तर बदल करायची काही गरज नाही. जर माहिती चुकली असेल तर बदल करा या बटनवर क्लिक करून आपण फॉर्ममध्ये अर्जामध्ये बदल करू शकतो. आणि आपल्याला फॉर्म भरल्याच्या नंतर महामंडळाकडून एक युजर I D आणि पासवर्ड दिला जाईल आणि त्यामध्ये आपण केलेले अर्ज या बटनवर क्लिक करून आता तुम्ही योजना निवडली आहे, तर निवडलेले घटक एक आणि सोळा साठी, तर ह्यामध्ये सुद्धा बदल करायचा असेल तर तुम्ही बदल करू शकता.
अशीच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.